श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवून दाखवणार आहे गावरान मुगापासून उसळ कशी बनवायची, तर ते तुम्ही न नक्की पहा. यासाठी मी एका सुपामध्ये मूग घेतलेले आहेत, ते स्वच्छ केले, पाकडून घेतले व तुम्ही बघू शकता त्यातला सगळा कचरा मी इथे काढून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला कुकरमध्ये हे मूग टाकून स्वच्छ धुवून पाणी हे आपल्या हिशोबाने त्यामध्ये टाकायचे आहे पाणी, आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर दोन तीन शिट्ट्या तुम्हाला जर जास्तच गाळ पाहिजे असेल, जरा जास्त शिजलेलं, तर तुम्ही जास्त शिट्ट्याही इथे काढू शकता. तर बघू शकतात मी पाणी या ठिकाणी अशा पद्धतीने टाकून घेत आहे. आता कुकर लावून गॅसवरती ठेवायचं आहे आणि तोपर्यंत इकडे आपल्याला बाकीचं जे सामग्री लागणार आहे ते तयार करून घ्यायचे आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण शिट्ट्या करून घेतल्याच्या नंतर एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला तेल
का पूजन दाखवलं असं. साडी नेसवली की
कशामुळे?
घालायचं आहे. तर मी बघू शकता या ठिकाणी
त्या तिकडं नाही होय, त्यांचं निवडून आल्या त्या
कुठून?
दोन ते तीन पळ्या मी या ठिकाणी तेल घातलेलं आहे.
त्यांच्या वकील संघाची निवडणूक होती ना.
तर तुमची जर पळी मोठी असेल किंवा छोटी असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या टेस्टनुसार.
हे तर कशी आलते आमच्या येत नाही आता इकडं.
आणि ह्यामध्ये आता मी सुरुवातीला मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी तडतडली चांगली की जिरेही टाकलेले आहेत मी त्यामध्ये, आणि जिरेही मस्त असे ब्राऊन शेडमध्ये येईपर्यंत आपल्याला तडतडून घ्यायचे आहेत.
कोणती ही आम्हीच आणली.
आणि मी आता लसण ह्या उसळसाठी स्पेशल कट
एवढं
अ
करून घेतलेला होता, तर तोही लसण मी घेतलेला आहे घालून आणि मस्त ब्राऊन होईपर्यंत हलवत आहे.
माझ्या संग दादूबाच नाही येणार आहे, मला माझी बसायची जागा.
आता इथे कांदाही मी यामध्ये ॲड केलेला आहे आणि सगळं मिश्रण
हा हा
मला काय नंबर आला?
एकत्र मस्त करून घ्यायचं आणि पूर्ण गोल्डन ब्राऊन शेड येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
हो नाही तर नवीन आहेत त्यांना. होय.
परतून घेतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये आपण
फुलं आणलीस की वाटतं?
कशाची?
उकडून शिजवून घेतलेले मूग त्यामध्ये
कानातले
नाही
आपल्याला घालायचे आहेत.
नाही तिथं मग दादा माणसाच्या रूम मध्ये असताना आम्ही बी कुठं असताना
आणि आता तुम्हाला सांगायचं झालं तर चवीनुसार त्यामध्ये आपल्याला तिखट, मीठ, हळद असं आपल्याला चवीनुसार इकडे घालून घ्यायचं आहे.
नाही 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 ते करण्यावर असतात म्हणून कुणी करायला कुणी नाही करत. अशी फ्रीची बी जागा असते ना. हम्म.
कमी जादा चलतंय. तर मला
मग कसं कसं आहे काय माहित आता आपल्याला
ते माहित
फोडणीमध्ये शेंगदाणे आवडत नाहीत
गेल्याशिवाय.
नाही बघ मला काही.
म्हणून मी वरती शेंगदाणे टाकलेले आहेत शेवटी शेवटी.
आता तिकीट काढले काढले, आमचं कोणी माणसात बसलेलं बी नसतंय,
तर तुम्ही बघा
हम्म
काय माहिती बी नसतंय.
आणि आपल्या आपल्या चॉईसनुसार तिखट हे कमी जास्त करा आणि
त्याने आहे घरात,
हम्म.
मस्त असं परतून घ्या.
दत्ता आहे रानात, हे आहे फिरस्ती मामा.
आणि टेस्ट कशी झाली, एकच नंबर झाली टेस्ट.
हो, एक मामा आपला व्हायला ते बाहेर.
मग काय ते गावात आहे, त्याच्यात कारभारात नाही.
तर तुम्ही बघू शकतात आता हलवून परतून घेतल्याच्या नंतर इथे डिशमध्ये मी एक काढून घेतलेला आहे. तर मोह आवरत नव्हता, चला तर मी कंटिन्यू करते एक टेस्ट करून.
इकडे वागा, मला फुलाचं दे बरं.
आणि नंतर बघू शकतात
फुलं फुलं दे
दादू इकडे रे.
मी हे परतून घेतल्याच्या नंतर इकडे प्लेटमध्ये
मीच देते पा.
कानातलं फुलं मला
काढून ठेवलेलं होतं.
सापडते का तुला शेंगदाणे दिलते होय.
आणि पूर्ण नंतर तुम्हाला जे म्हणलं मगाशी मी वरतून शेंगदाणे टाकणार आहे ते अशा पद्धतीने टाकले, कारण की जास्त तेलकट शेंगदाणे मला आवडत नाहीत म्हणून मी अशा
एक आता उचल आपण.
हम्म.
पद्धतीने यामध्ये ॲडजस्ट करत असते. वाफवून जरी निघाले तर ते टेस्टी लागतात. आणि इकडे मी घेतलेलं आहे डिशमध्ये काढून आणि बघू शकता तुम्ही इकडे मला टायफॉईड झाल्यामुळं इकडे मी विडे आणलेले होते.
ते काय असतं साडीचं फुलांचं.
तर विड्याची पद्धत कशी आहे इकडे बघू शकता तुम्ही, हे कसे खायचे तेही मी तुम्हाला सांगत आहे. आणि तुम्ही बघू शकतात आता ह्यामध्ये तीन विडे आहेत. तर तिन्हीच्या तिन्ही विडे आपण आता हातामध्ये काढून घेत आहोत. आता काढून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघा कोणता कधी खायचा ह्या इथं लावलेल्या लवंगावरून आपल्या लक्षात येते. तर सुरुवातीला इकडे आपल्याला एक नंबर लवंग जे लावलेला आहे ते आपण सुरुवातीला खायचं आहे आणि नंबर दोनचा जो नंबर दोन लवंगा लावलेला आहे, दोन लवंगा ते आपण दुसऱ्या दिवशी खायचं आहे आणि तीन लवंगा लावलेले आहे ते तिसऱ्या दिवशी खायचं आहे. तर आपल्याला रात्री जेवण करून हा विडा खायचा आहे, हवेत जायचं नाही आणि मस्त घुमटून झोपायचं, म्हणजे आपली कसलीही ताप डिशक्या कोण पळून जात असते. आणि टायफॉईडसुद्धा ह्या विड्याने खूपच पटकन ह्याला रिझल्ट आहे. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने हे विडे आमच्याकडे भेटतात, तुमच्याकडे असे विडे भेटतात का तर तेही मला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि खरंच आपल्याकडं आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे. आमच्याकडं सहज ताप जरी आले तरी हे विडे मुलांना आणून तीन दिवस खायला घालतात, म्हणजे जेणेकरून आपल्याला टायफॉईडपासून बचाव होतो. तर तुम्ही बघा अशा पद्धतीने इकडे विडे दिले जातात आणि तुमच्याकडं पण असे भेटतात का तेही नक्की कॉमेंट करून सांगा. असा क्रमानुसार हे लवंग लावली जाते त्याला, त्या पद्धतीने आपण हे ओळखून आपल्याला हे विडे खायला लागतात आणि कसल्याही प्रकारची ताप आपण बचत बचाव करू शकतो तापेपासून आपण. तर पुढे घेतलेलं होतं मी ताक केलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता तर इकडे ताक करून घेतलेलं आहे आणि त्याचं लोणी मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं होतं आणि लोणी धुवून घेतल्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये ते लोणी मी इकडे ओतून घेतलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, दिसेलच तुम्हाला लोणी. तर ह्या इकडे मी लोणी घेतलेलं होतं, स्वच्छ धुवून दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं जेणेकरून आंबट वास येणार नाही. आणि त्यामध्ये तुळशीचे पानं आपलं चार पाच तरी टाकायचे कट करून, तर जे जेणेकरून आपलं तूप खूप दिवस जरी राहिलं तरी आपलं तूप खराब होणार नाही अजिबात आणि खराब वासही यायला लागणार नाही. आणि अशा पद्धतीने मी इकडे गॅसवरती तूप गरम करायला ते टाकलं होतं पातेल्यामध्ये. तर तुम्ही बघू शकतात किती छान उकळी आलेली आहे आणि हे पूर्णपणे अशी उक एकदा हलवून घ्यायचं पातेलं आणि उकळी आल्याच्या नंतर जोपर्यंत सुंदर असा छान वास येत नाही आणि तूप पूर्णपणे कडलं जात नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच पातेलं ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं घमघमाट सुसला सुटला होता. आणि इकडे तेल पूर्णपणे मी तूप या डब्यामध्ये पहिल्या तुपातच गाळून ठेवलेलं आहे. तर तुम्ही कशा पद्धतीनं तुपाचं डेली वेअरचं तुमचे कामं करतात तेही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा माझा व्लॉग कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर एक व्हिडिओ आवडत असेल असतील माझे तर एका व्हिडिओला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हालाच येऊन पडेल. म्हणजे कुठेही मी जे रोजचं माझं शेड्यूल असतं तेही तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल.
तर बघा अशा छान पद्धतीने इकडे मी तूप कडवून घेतलेलं आहे.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.